1 kg.
आमचा लव मासोळ्या काढणार आहे आता. मासोळ्या, मासोळी आली, मासोळी आली. खाली बी आली मासोळी. त्याच्या खाली बी आली मासोळी. त्याच्या खाली बी आली आणखीन मासोळी. त्याच्या खाली बी आली आणखीन मासोळी.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. अशा नवीन नवीन साठी बघा अंकित मालदारला. चला.
एक वाट्या काय भारा रोग उठा ना उगे.
देखे ते चिपीला घेऊ डायरेक्ट.
ती मोठा आहे. बळ मासा आहे ना?
काढला बुवा.
गयो.
देवांच्या पुढा खाली.
वाट्या चप्पू.
इथे बात असली हिडे बाण्यात. माराल 1 kg. याच्यात का कोणाच्या बुडबुड काढते?
नाही, इथे वाटा जरा.
मासोळ्या. आमचा लव मासोळ्या काढणार आहे आता. मासोळ्या, मासोळी आली, मासोळी आली. खाली बी आली मासोळी. त्याच्या खाली बी आली मासोळी. त्याच्या खाली बी आली आणखीन मासोळी. त्याच्या खाली बी आली आणखीन मासोळी. या इकडे एक जण आहे. धंदा करायला आला आम्ही, धंदा, माशाचा धंदा.
आला बघा.
मासा आला.
सोडायला लावलेला इथे.
याने काढला ते मासा.
बता इथे.
इथं पण एक मासा आहे खाली. दोन दोन तीन तीन, दोन दोन तीन तीन मासे येऊ लागले. हे इकडं जाळ आहे आपलं लावलेलं. तिघ जण आहे आम्ही मासे. कोंबडा मासा आहे ते?
जिलाबी मासा.
लय दाट पडले, आम्हाला खायला भेटल मासे. कोणत्या गावाला आहे तुम्ही असे मासे पकडायला?
अमेरिकाला आहे आम्ही, अमेरिकाला.
कोणत्या गावाला आहे?
अमेरिका.
आम्हाला खायला भेटन राव.
याच्यात मासे ठेवले आपण हे.
हा.
10 रुपये किलो टिला भिकारी धंदा.
काय?
कुछ भी.
सांग. गिर ना. तुम्ही कस काय? हा.
डायरेक्ट खट्ट्या. मासुळी पाण्यात, मासुळी पाण्यात मोठी मासा. या इकडे की मित्रांनो, अजूक या इकडे एक ये, इकडे एक ये. ते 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 मासा आला, या आला, ह्यो एक आला. चला घेऊ काढून. इकडं अंकुश, इकडं लवू, इकडं मी. हे माझा मासा, हे माझा मासा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. अशा नवीन नवीन साठी बघा आणखी तुम्हाला. चला.
चला, बाहेर चाललो आम्ही. बाहेर गेल्यानंतर तुम्हाला मासे दाखवतो मित्रांनो. बाहेर चाललेलो, त्या तिकडे गाडी आहे आपली पुढं. तर आम्ही चाललो आता बाहेर. बघू बाहेर गेल्यावर मासे किती लागते, किती लागलेले आहे आपल्याला. चला, आलेलो आहे आम्ही बाहेर मित्रांनो, तुम्हाला मासे दाखवतो. इथं गाडी लावलेली आहे आपली. हे मासे बाहेर नेणार आहे आता.
जास्त शिकवा.
ओ बाळ्या त्या भाऊ.
कसं आहे? आणखी हात में कभी नाश्ता है, कधीच नाही.
होय. एक वाट्या काय बारा रोग उठा ना उगे.
देखे ते चिपीला घेऊ डायरेक्ट. इथेच लहान गोटा. फेक इथे डायरेक्ट भितर.
बता ना. या झाड पकडणार थांबणार रख बघा तो. की मोठा आहे. बळू मासा आहे ना? मरळ.
माहित आहे क्या रे, बोलू मासा आहे. म्हणजे उत्तम आहे.
होय, गाडी चप्पू काय होता?
या बघते पाहिजे.
चप्पू चालला मित्रांनो इकडे. चप्पू चालला मावाला.
एक ठिकाण पाहिजे म्हणे आपण. या नाही लवकर.
ओके, लाया मैंने चप्पू उधर से. ये देखो मछली. ये मेरी मछली. कसे मासे लागले आपल्याला? ही मरळ, चिलापी, इकडं मोठा मासा बळू. तर कसा वाटला भावांनो तुम्हाला व्हिडिओ, आपल्याला कमेंट तर्फे कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
कलवा रे.
चड्डी पे लवकर आ, what what time का टिला प्लान लागो घराक जास्त रे.
चल, गो टू.
पंगा ना वो, नुसतं देख रंग मोठा पंगा ना वो इथे होती जास्ती.